आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा भंडरकवठे, तालुका दक्षिण सोलापूर, जिल्हा लातूर या गावातील शाळेची अवस्था पाहिली तर अशी आहे की मुलांना मुलींना अभ्यास करताना पावसाचे पाणी छतावरून पडून मुलांची पुस्तके खराब होत आहेत, विद्यार्थ्यांचे कपडेही खराब होत आहेत. शाळा गळत असून गावकऱ्यांचं आणि प्रशासनाचे लक्ष नाही, तरी या शाळेची दखल कोणी घेणार आहे का? या शाळेची त्वरित दखल घेणे आवश्यक आहे. सर्व विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत आहे. गावकऱ्यांनी आणि प्रशासनाने वेळेत लक्ष घालून त्यांना सुखसोयी देणे आवश्यक आहे. नागरिकांनी मुलांना कसे शाळेत पाठवावे हाही विचार पडला आहे. सर्व शिक्षा अभियान समूह साधन केंद्र शाळा अवस्था अशी आहे की पिण्याचे पाणी फिल्टर बघितले तर लेकरांना पाण्यामुळे रोगराई होत आहे. शाळा दुरुस्ती कॉन्ट्रॅक्टर शाळा दुरुस्तीचे पैसे आणि बिल काढणाऱ्यांवर कडक कारवाई करून शासनाने पुन्हा पैसे वसूल करून घ्यावेत अशी नागरिकांची अपेक्षा आहे.
हं.
माझं नाव बाबासाहेब कदम.
हं.
आपले लेकरं इथे शाळेत आहेत.
हं.
हे बघा दलदल शाळामध्ये शाळा पूर्ण दोन तीन दोन शाळा गळतात, तीन शाळा आहेत.
हं. हं.
ही काय अवस्था शाळाचं बा, लहान लेकरांचं लय अवघड आहे.
हं.
दोन शाळा पूर्ण सगळं गळतात,
हां.
दोन शाळा पूर्ण गळतात.
मग अ, कधी दुरुस्ती झालेला आहे त्याला?
आणि ग्रामपंचायत हा ही दुरुस्ती होऊन सहा महिने झालं, पत्र टाकून सहा महिने झालं, सगळं बिल काढले ते बिल काढून बी गळतात ते.
हां. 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 हां.
सहा महिने झाले ते पत्र टाकून, सहा महिन्याच्या आतच ही पत्र गळाले ते.
हां. हां.
सहा महिने झालं पत्र टाकून गळाले ते अजून पत्र.
हां.
आज जाऊन आलो शाळेत, पोरांच्या अंगावर सगळं पाणी पडतंय. दोन रूम पूर्ण, काय उपयोग नाही. थोडं ल लवकर दखल देऊ ना त्यांच्यावर, कोण बिल काढलंय पहिलाच त्यांच्यावर कारवाई होऊन त्यांचं ते बिल वापस घ्यावं, आमचे पालकांचे विनंती आहे.
हो.